हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत ना? तर आज आहे पाच जानेवारी. आज इतकी गडबड आहे आम्हाला की खूपच. आज तर सकाळी सकाळी आमच्या दोघांचे वादच झाले. कशा बाबतीत? आज जायचं होतं संध्याकाळी पुण्याला, पण माझं काहीच झालं नव्हतं ना केसाला काही कलरिंग झालं होतं ना माझे ब्लाऊज, साडीवरचे ब्लाऊज आणले होते. तर सर्वात आधी गेली मी ब्लाऊज आणायला आणि कुणाकडे शिवत असते ब्लाऊज आज मी तुम्हाला सांगते. तर आम्ही आलो आता जिथे ब्लाऊज टाकले. तुम्हाला माहिती आहे खूपच गडबड, सगळं चिडचिड झालेलं आहे वातावरण माझ्या आणि यांचं. आता गुरु पा गुरु चल ये रे. पडला काय? तर मी आली भारती चव्हाणकडे. ही घरूनच बुटीक चालवते आणि तुम्ही बघू शकता ही सगळं क सगळं काही शिवते आणि माझे ब्लाऊज ही शिवते नेहमी. ही माझ्या मैत्रिणीची बहीण आहे, माझी कॉलेज फ्रेंड. तुम्हाला माहिती आहे मी आणि माणुसकीचं चॅनल आहे आरतीचं. तर मी आली आहे आता भारतीकडे. तुम्हाला माहिती आहे माझे आतापर्यंत जेवढे ब्लाऊज आहे हीच शिवून देते मला. माझी बुटीकवाली आहे, ही घरूनच बुटीक चालवते, भारती आहे. तुम्ही माहिती आहे ना नागपूरला आरती, नागपूरची माझी मैत्रीण आरती, तिची सख्खी बहीण आहे ही लहान, आणि खूप छान ब्लाऊज शिवते. तुम्ही माझे पाहिलेच आहे, माझे नवरात्राचे घागरे हिने मला गिफ्ट केले होते दोन, तुम्ही पाहिले अष्टमी आणि नवमीचे. खूप छान. आणि माझे ब्लाऊज ही शिवत असते, तर खूप छान ब्लाउजेस शिवते आता. आणि तुम्ही अजून हे पाहे, एक नवीन एक ब्लाऊज शिवलं तिने मला, धोती साडी शिवली एक, हे ब्लाऊज शिवलं, पण किती थोडीशी त्याला एक बाई नाही आहे. <laughs> म्हटलं बिचारे बाई बिना बाईचं नको देऊ तुला. खूप छान ब्लाऊज शिवलं. बॅक बॅक पाहायचं किती सुंदर आहे याचं बॅक, मस्त घातल्यावर खूप छान दिसते. मी घातलं होतं, आता ट्रायल वगैरे केलं. तर आता मी आज चालली पुण्याला, तर मी साडी घालणार आहे ही. तर याच्यावर तिने छान ब्लाऊज शिवला आहे. तर मी आता ते पूर्ण जेव्हा ब्लाऊज घालेल तेव्हा तुम्हाला माहीतच पडेल आता कसं शिवलं कसं नाही. तर ही सगळं शिवते, तू सगळं शिवते ना, पातळ वगैरे सगळं सगळं शिवते, पातळचे प्रत्येक पॅटर्न. आणि आता मला गाऊन पण डिझाईन करून देणार आहे, आहे ना?
मस्त.
<laughs> तर असं आहे. तुम्हाला माहिती आहे आजची गडबड खूप आहे माझी. आता दे बाई लवकर अल्टर करून घरी चिडचिड चिडचिड ये रे दादू, गुरु कसं पाहते. तर अशी गोष्ट आहे. माझा स्वयंपाक व्हायचा आहे अजून, काय सांगू, माझं केसाला जायचं अजून. ये दादू, हे बघ माझं बाळ, ये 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 ये. तर आतापर्यंत माझे जेवढी ब्लाऊज शिवले ते पूर्ण तिने हिने शिवले. तर आता
हे येऊन जाते.
हे आमचे जी आय जी भारतीचे मिस्टर आहे ना, नाही जी जावं लागते आमची, आम्ही मोठा आहो ना.
हाय. जावाई जावाई.
<laughs> आणि भारती. तर चल भारती, येते मी पुन्हा, अजून तिच्याकडे खूप काम आहे, तर भेटू आपण.
चल बाय.
चल बाय.
चल बाय.
आणि त्यानंतर गेलो केसांसाठी. केस तुम्हाला माहीतच आहे, आता काय सांगू मी. तर आता आलो होतो आम्ही कॅम्पला, आपलं ग्लॅमर सलूनमध्ये. तुम्ही बघू शकता खूप छान सलून आहे, खूप प्रोफेशनल सलून आहे. तर आज पुण्याला निघायचं होतं सिया the cloth कस्टरच्या ओपनिंगसाठी. तर मला हे म्हणे माझे तुमचे दाजी की करून घे म्हणे केसांना. माझं कसं मन नाही होत आपलं पैसे खर्च करायला, पण तुम्हाला सांगते केल्यावर खूप छान असा लुक आला होता. तर तुम्ही बघा, पहिले त्यांनी छान हेअर वॉश केले, त्यानंतर त्यांनी त्यानंतर त्यांनी हेअर पूर्ण ड्राय केले. हे सर्वांनाच माहिती आहे, काही मोठी गोष्ट नाही आहे, पण तरी पण मी केले तर मी तुम्हाला दाखवत आहे, कारण माझं व्लॉगिंगचं चॅनल आहे. आणि त्यानंतर त्यांनी जो कलर पाहिजे माझ्या केसांना, मी काही लाल ब्राऊन वगैरे असं काहीच नाही करत, सिम्पलमध्ये जो माझ्या केसांचा नॅचरल कलर आहे तोच मला पाहिजे असते, तर तोच त्यांनी छान लावून दिला. तुम्ही बघू शकता. आणि खूप छान स्टाफ आहे, छान स्टाफ आहे, छान बोलतात, छान वागतात, छान बिहेवियर आहे, छान ट्रीट करतात. आणि बघू शकता तुम्ही इकडे दाजींचं पण चालू आहे. दाजींचा काही विचार नव्हता, ते म्हणे तू इथे कर म्हणे, मी आपल्या इकडे जाईल मला घराकडे. म्हटलं नाही हो, तुम्ही पण करून घ्या. त्यांनी पण पहा त्यांचे हेअर केले छान ब्लॅक ब्लॅक. <laughs> तर बघू शकता. त्यानंतर दाजींचे पण छान हेअर वॉश केले, त्यानंतर माझे पण केले त्यांनी. आणि मग <coughs> आणि त्यानंतर पूर्ण माझे केस पुन्हा त्यांनी छान ड्राय केले हेअर वॉश केल्यानंतर. तुम्ही बघू शकता त्यांना त्याला एक सेप आपलं म्हणजे सेटअप केले छान. मी शूट घेत होती आणि छान मी तिथे रील पण बनवल्या छान. आणि तुम्हाला फायनल लुक बघायचा आहे तर फायनल लुक छान बघा असा आला होता, खूप सुंदर दिसत होता. आणि हे जे त्यांनी माझे केस केले ते हे छान दोन दिवस तसेच राहिले. आणि आपण खरंच मी मी स्पेशली थोडंसं वाटते बा आपले पैसे जाईल, पण नाही, पण खरंच एक लुक आलं होतं खूप छान, असं छान लुक आलं होतं, खूप छान त्यांनी माझे केस केले ते तुम्ही बघू शकता. तुम्हाला आवडलं की नाही माझं नवीन लुक मला नक्की सांगा. आणि हे ओपनिंगच्या दिवशीसुद्धा माझे केस असेच छान होते. तर कसं वाटलं माझा लुक नक्की सांगा. आम्ही निघालो होतो आता पुण्याला जायसाठी, पण मन काही लागून नाही राहिलं, कारण गुरु खूप लहान आहे. राहीन की नाही राहीन, राहीन की राहीन नाही, मनही नाही लागून राहिलं. शेवटी आईचा जीव, आई ते आईच असते. रडू येऊन राहिला त्याला सोडून चालली तिथं. आता घे म्हणते, आता पाहू आता पारे कार्यक्रमात काय होतं. शेवटी आपल्यामुळे कोणत्या कार्यक्रमात त्यांना त्रास नाही झाला पाहिजे. पण आता लहान बाळ असल्यावर काय करणार आहे. आज जातो घेतो मी गुरुला पटकन. ते गुरु झाला तयार, नाही नाही म्हणता म्हणता. नाही रे शुभम, हाय कर गुरु. कुठे चालला तू? बरं नाही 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 आवडत नाही बी याले हम. चला गुरु, ऑटो आला, चलत नाही काय? चल ना मग. बसला राहतं काय तू? पडशील पाहिजे. बसला राहतं काय? तिथंच बस मग. अरे तू बस, आम्ही चाललो.
तर आता आम्ही निघालो. गुरु बसला आहे, मी आहे, पप्पा आहे त्याचे आणि आमचे ऑटोवाले दादा नेहमीचे. आम्ही दोघं निघालो होतो बरं, गाडगेनगर पर्यंत पोहोचून आलो होतो. माझं तर मन लागतच नव्हतं, पण कुठं यांचंही मन नव्हतं लागत. घरून आले ते घनघन, पण शेवटी म्हणे जाऊ दे, घेऊन घे. आहे ना गुरु? मग घेतलं बाळाला. तर आम्ही आता निघालो पॉवर हाऊसवर.
इथं म्युझिक लावून द्या.
टिंग टिंग टिंग. अरे आम्ही चाललो नेहा ट्रॅव्हल्स मध्ये स्लीपर कोच. गुरु गुरु गुरुपा कसा पाहताय? दादू रे इकडे पाहा ना. अरे पडशील पडशील पडशील. आम्ही आहे वरती पाच आणि सहा फर्स्ट टीचर. हा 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 येते येते. पप्पा आले, पप्पा पप्पा आले. या या या. तुम्ही कसे काय
मी आलो तो हे गाडी साफसफाईचं काम आहे ना.
एवढे अप टू डेट?
हा ते
तर तिथून पायऱ्या आहे बरं, मला चढताच नाही आलं. ह्या इकडनं पायऱ्या आहे.
हा ते मला माहित आहे.
माहित आहे, पण कसे घ्याय ना तर लोक येणं जाणं करू. तुम्हाला पहिले वर या लागेल ना.
हा तर ते दरवाजा बंद केला की वरती आला तर ना.
तो कच्चा चिवडा नाही आहे, कच्चा चिवडावाला नाही आहे काय?
हा
कच्चे चिवडेवाला नाही आहे काय?
तो गाडी दरवाजा बंद करा ना.
<laughs> नाही ना हो, तिकडे तो विकते की नाही म्हणून विचारलं.
हा तुमचं म्हणणं काय?
जा. अहो कच्चा चिवडावाला असेल तर कच्चा चिवडा घ्या असं म्हणत आहे.
गाडी इथंच अटकली काय?
म्हणजे भूक लागली मला जोरात.
तू चालतं घरी चालतं का? हा बाय बाय.
तर आम्ही खात आहोत कच्चा चिवडा.
गाडी की नाही आता इथे एक दहा पंधरा
मस्त मस्त कच्चा चिवडा खातो आम्ही आता.
वाघोली स्टॉपिंग म्हटलं होतं ना.
ओ एक नंबर. वाव गुरु, वाव वाव.
हा
खूप भूक लागली आहे मला म्हणून मागवला. मग जेवण करणार.
तर मित्रांनो आता आम्ही इथं आलेलो आहोत एका ठिकाणी, इथे गाडी थांबली. तर आता इथे आम्ही जेवण करतो थोडंसं. या पहिले लय भूक लागली आहे गाऊन पहिले. हे तुम्ही पाहून राहिले ना, खूप भूक लागलेली आहे याला. हा काय पाहून राहिली हो तू? तर असा तो सब्जेक्ट आहे आता. तो आता एखादे मॅडम टेबल पाहून राहिल्या. हा अरे परनेचा टेबल तर
नाही तिकडे हँडवॉश तिकडे.
हा तो गाइस, अब रश्मि मैडम अभी जा रही है खाना खाने को, मैं भी भागता खाना खाने.
तर असं हॉटेल तंदुरीमध्ये आम्ही जेवलो आणि त्याच्यानंतर आम्ही एक छान रील काढली तिथे आणि त्यानंतर मग आम्ही पुण्याच्या प्रवासाला निघालो. कारण तुम्हाला माहिती, जेवण केलं एकदा आपण झोपलं की झोपलं, डायरेक्ट सकाळ झाली की डायरेक्ट पुणे. तर असा होता आमचा व्लॉग आजचा. आज खरंच खूपच चिडचिडा थोडंसं झालं होतं दिवसभर, कारण सगळे कामं पेंडिंग होते, पण शेवटी झाले आणि व्यवस्थित झाले. आणि आमची थोडीशी काचाबिची झाली होती सकाळी, पण आमचं कसं आहे, जर आज सकाळी काचाबिची झाली तर संध्याकाळी नॉर्मल होऊन जातो, कारण आम्ही राग दोघंही जास्त मनात धरत नाही.
अरे रेकॉर्डिंग. अरे चला ना, चला बरं, याला घेऊन चला मग तुम्ही जेवण.
आणि विशेष म्हणजे दोघांना राग थोड्या तेवढ्यापुरतीच येते आणि बस. आणि आम्ही लवकर म्हणजे विसरून जातो आणि पुन्हा बोलायला लागतो, कारण जास्त वाढवून काही फायदा नसते, हो की नाही? मग छान आम्ही प्रवासाला निघालो पुण्याच्या. आणि कसा वाटला माझा ब्लॉग मला नक्की सांग.